एम पी एस सीमध्ये यश मिळवलेल्या कोमल भोंडवेचा सत्कार एन टी सी प्रवर्गातून राज्यात पहिल्या क्रमांकावर. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. यात एन टी सी प्रवर्गातून बीडच्या पाटोदा तालुक्यातील पिटी येथील कोमल भोंडवे हिने प्रथम क्रमांक पटकावला. याबद्दल बीड येथे धनगर समाज संघटनेच्या वतीने तिचा सत्कार करत कोमलच्या यशातून ग्रामीण भागातील मुलींनी प्रेरणा घ्यावी असे आवाहन केले. कोमल भोंडवे हिचे आई वडील शेतकरी असून बीडसारख्या ग्रामीण भागातून पुढे येत हे यश मिळवल्याबद्दल तिचे ग्रामस्थांच्या वतीने कौतुक व अभिनंदन केले जात आहे.
मी अभिवादन करते. तसेच अ, धनगर समाज संघटना ज्यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले त्यांचे खूप खूप आभार मानते आणि एम पी एस सीबद्दल थोडं दोन शब्द बोलते. तर एम पी एस सी हे अनिश्चित क्षेत्र आहे असं सगळं म्हणतात, पण एम पी एस सी हे मेहनत करणाऱ्यांचं क्षेत्र आहे, ही पण गोष्ट तेवढीच खरी आहे. आणि M P S C M P S C करताना जिद्द, मेहनत, चिकाटी हे तिन्ही शब्दाला कधी सोडायचंच नाही. त्याशिवाय यश कुठलंच यश प्राप्त होत नाही. आणि परिस्थिती हा शब्द, परिस्थितीचा काउंट कधीच करायचा नाही, कारण एम पी एस सी म्हणत नाही तुम्ही कुठून आलात, कसे आलात किंवा तुम्हाला काय होतं काय नाही. त्यांना फक्त मेहनत, सातत्य ह्याच गोष्टी दिसतात आणि ह्याच जोरावर आपली निवड होते. अं, तर अं, असं काही नाही की बाहेरच जायला पाहिजे, पुण्याला जायला पाहिजे. अक्षरशः मी आजपर्यंत पुणे पुण्याला मी पुणे बघितलंच नाही. अं, माझं शिक्षण हे गावाकडं प्राथमिक शाळेतच झालेलं आहे सातवीपर्यंत आणि माझं माध्यमिक शिक्षण आठवी ते दहावी आमच्या गावाच्या शेजारी नायगाव आहे तिथं झालेलं आहे. तर दहावीला एक चांगले मार्क्स आल्यामुळं मी पुढील शिक्षण बीड येथे घेतलं आणि त्याच्यानंतर मी तीन साडेतीन वर्षापासून एम पी एस सीचा अभ्यास करते. तर ह्या क्षेत्रात अपयश हे असतात आणि पण त्यातून स्वतःला मोटिवेट करत राहावं लागतं आणि हे मोटिवेट होण्यासाठी मला माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला. स्वतःपेक्षा विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला. कधी कधी जेव्हा म्हणजे जेव्हा आपण जेव्हा हरतो तिथं माझ्या घरच्यांनी सांगितलं की हरायचं हे नसतं आणि लढायची गोष्ट तर मला माझ्या घरातून पहिल्यापासूनच भेटलेली आहे. माझ्या आईवडिलांनी शून्यातून सगळं उभा केलेलं आहे, त्यासाठी मेहनत हे ह्या गोष्टी आम्हाला लहानपणापासून घरातूनच भेटलेल्या आहेत. ही काही गोष्ट नवीन नव्हती आमच्यासाठी. अं, तर एवढंच सांगते की करण्याची जर हिंमत असेल, स्वतःवर विश्वास असेल ना, तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही आणि सगळ्यांनी करायला पाहिजे, सगळ्यांना यश हे भेटतं. Thank you.
धन्यवाद.